नमस्कार मंडळी, सहर्ष स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. हे एक मी पदार्थ करणार आहे, म्हणजे हे सर्वांनाच माहिती आहे. तुम्हाला साहित्य दाखवत आहे मी, काय काय पाहिजे त्याला. पारंपरिक रेसिपी आहे. आजकाल थोडी विस्मरणात आलेली आहे ही रेसिपी, तरी म्हटलं एकदा करून बघावं. हळद एक चम्मच, छोटा चम्मच, एक चम्मच जिरा, एक चम्मच धने, बघा छोट्या चमच्याने, चार ते पाच लवंग, पाच विलायची, काळी मिरी, सुंठ आणि ही मेथी दाणे, उडदाची डाळ, मुगाची डाळ, चण्याची डाळ, तांदूळ आणि पोहे आणि चार लाल मिरची आणि चवीपुरतं मीठ आणि हिंग, हिंग पावडर. तुम्ही तुम्हाला पसंत आलं तर टाकू शकता, नसता स्किप पण करू शकता. असं मी अगोदर आहे ना उडदाची डाळ टाकली, नंतर मुगाची डाळ आणि नंतर चण्याची डाळ टाकलेली आहे आणि तांदूळ मी माझ्या प्रमाणात केलेला आहे. तुम्ही याच्यापेक्षा जर जास्त करायचं असेल तर सामग्री आहे ना थोडी जास्त घ्यावं लागते. छान भाजून घेतलं मी मंद आचेवर लाल होईपर्यंत. आमच्याकडे खूप आवडतात गरम भातावर किंवा दही टाकून पण खाऊ शकते. छान भाजायचं, याच्यात तेल वगैरे काही नाही, नुसतं खा नुसतं भाजायचं. चार ते पाच मिनिट टाईम लागतो याला भाजण्याकरिता आणि एकदम चवदार आणि पौष्टिक. लग्नसराईमध्ये खूप करतात हे हे मेतकूट, आम्ही मेतकूट पण म्हणतो याला. छान झालेली आहे, भाजलेली आहे. आणि जिरं टाकलं मी कढईमध्ये, धने, मेथीदाणा, विलायची, लवंग आणि काळी मिरी.
मला खूप आवडते बरं ही रेसिपी. लाल मिरची पण टाकली मी. तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट पण टाकू शकता. आणि पोहे, जाड पोहे घेतले मी. याला पण छान परतून घेतलं मी मंद आचेवर. अशा प्रकारे छान भाजून घेतलं तीन ते चार मिनिटपर्यंत, कारण की जास्त आपण आच ठेवली तर जळण्याची शक्यता असते. मिक्सरच्या जारमध्ये टाकलेलं आहे सर्व. बघा, मीठ, हळद, हळद हळदीनं कलर पण छान येतो. आणि हिंग, तुम्हाला हिंग पसंत नसलं तर स्किप पण करू शकता. बघा किती छान झालेली आहे मेथोनी, बघू शकता सुंदर कलर आलेला आहे. सोपी आणि साधी पद्धत, घरगुती साहित्यामध्ये टेस्टी. बघा किती बारीक झालेली आहे, दोन मिनिटांमध्येच तयार झालेली आहे मिक्सरमध्ये. चाळणी वगैरे काही धर धरली नाही मी. खूपच छान झालेली आहे मेथोनी. बघा. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी.